अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी आज खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. कारण तुम्हाला माहिती आहे की उद्या आहे वैकुंठ चतुर्दशी आणि वैकुंठ चतुर्दशी हे खूप महत्त्वाचा दिवस आहे, कारण ह्या दिवशी आपल्याला विठ्ठलाची म्हणजेच आपल्याला भगवान विष्णूची सेवा करायची असते आणि भगवान विष्णूची सेवा म्हणजेच आपल्याला सर्व मार्ग मोकळे करायचे असतात. म्हणजे त्यासाठी कसं आहे ना, आपल्या घरात जर का आपल्याला वाटत असेल की लक्ष्मीचा वास हा कायम राहावा, आपल्या घरातल्या ज्या अडीअडचणी आहेत त्या अड जी काही कामं आपल्याला अडकलेली आहेत, जी काही कुठल्या त्रास होत असतील, आजारपणातनं बाहेर निघत नसाल, मुलांची प्रगती होत नसेल, कुठले कामं अड म्हणजे अडकलेले असतील, अशा बऱ्याचशा काही अडचणी असतात. पती पत्नीमध्ये जर का दुरावा झाला असेल, पती पत्नीमध्ये भांडणं होत असतील, त्यांचं पटत नसेल, आई आई मुलाचं पटत नसेल, वडील मुलाचं पट पडत पटत नसेल किंवा अशा भरपूर काही गोष्टी असतात, जावा जावांचं, भावा भावांचं, अशा बऱ्याचशा गोष्टी असतात ज्यामध्ये जर का तुम्हाला असं वाटत असेल की घरामध्ये कलह होत आहे, घरामध्ये बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत ज्या आपल्याला करायला हव्या, त्यासाठी आपल्याला वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी एक खूप साधी सोपी आणि एक छोटीशी सेवा करायची आहे. ती सेवा अगदी सोपी आहे. भगवान विष्णूचं नामस्मरण आपल्याला त्या दिवशी तर करायचंच आहे, कारण बघा जे कुठले आपण आपण लक्ष्मी मातेचे भक्त आहोत, त्या आपण सगळेच आपण भगवान विष्णूचे सुद्धा भक्त आहोत आणि त्यासाठी तुम्हाला अशा छोट्या मोठ्या सेवा ह्या नक्कीच करायला हवा, कारण ह्या सेवातनंच तुम्हाला बराचसा फायदा मिळतो. थोड्या थोड्या सेवा केल्याने तुम्हाला कसं असतं जीवनात थोडेसे घड बदल घडलेले दिसतात. आणि कसं होतं ना, एखाद्या दोन सेवा केल्याने तुमच्या जीवनात जर का काही बदल जरी घडला नाही तर तुम्हाला कसं असतं, बाकीच्या गोष्टींपासून तुमचे मार्ग मोकळे होतात. काही काहींचे ते प्रारब्ध असतात, त्यासाठी कोणाला एका सेवेत फरक पडतो, कोणाला दोन सेवेत फरक पडतो, कोणाला चार सेवेत फरक पडतो. त्यामुळे तुम्हाला असतील त्या सेवा नक्कीच करायला हव्या आणि त्याचबरोबर आपले रोजच्या ज्या दिनचर्यातल्या ज्या सेवा असतात त्या सुद्धा नक्की करायला हव्या, कारण त्या सगळ्यांपासनं आपल्याला जर का आपल्या ह्या सगळ्या ज्या अडचणी आहेत, हे अडथळे आहेत, ह्यातनं जर का आपल्याला दूर व्हायचं असेल तर नक्कीच आपण त्या करायलाच हव्या आणि त्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. तर बघा, उद्या म्हणजेच उद्या म्हणजेच रविवारी आपल्याकडे आहे वैकुंठ चतुर्दशी. तर या दिवशी विश्वाचे पालक भगवान श्री महाविष्णू व देवाधिदेव श्री भगवान शंकर हे एकमेकांना रात्री बारा वाजता भेटतात. तर यालाच हरिहर भेट असं म्हणतात. तर वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी हरिहर भेट होते आणि ह्या हरिहरी हरिहर भेटात शंकर शंकर भगवान आणि विष्णू भगवान हे एकमेकांना भेटतात. रात्री थेट बारा वाजता ते एकमेकांना भेटतात. तर या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, रात्री बारा वाजता तुम्हाला भगवान विष्णू यांच्या फोटोवर किंवा मूर्तीवर तुम्हाला एकशे आठ नावांनी, शंकराच्या नावांनी तुम्हाला भगवान विष्णूला एकशे आठ आपले जी बेलपत्र असतात ते बेलपत्र तुम्हाला भगवान विष्णूंच्या मूर्तीवर किंवा फोटोवर ते तुम्हाला व्हायचे आहेत. कसं असतं ना, ही जी भेट असते त्यासाठी आपल्याला करायचं असतं. तर तुम्ही अ, जी ही जी सेवा आहे ही आपल्याला गुरुमाऊली देतात आणि त्यामुळे आपल्याला त्या प्रकारे ही करायची असते. तर तुम्हाला एकशे आठ बेलपत्र जी आहे ती एकशे आठ ना-, शंकरांच्या नावाबरोबर तुम्हाला ती व्हायची आहे एक एक करून. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजता तुम्हाला भगवान श्री शंकरांच्या पिंडीवर तुम्हाला, अ, विष्णू सहस्त्र नामावली बरोबर एक हजार आठ तुळशीची पानं तुम्हाला त्यांच्या शंकराच्या पिंडीवर व्हायची आहे. आता ह्या ज्या गोष्टी आहेत बघा, ह्या ज्या गोष्टी बाकीच्या जेव्हा आपण सेवा करतो तेव्हा त्या चालत नाही, पण वैकुंठ चतुर्दशीला जेव्हा हरिहर भेट होते म्हणजेच विष्णू भगवान आणि शंकर भगवानांची भेट होते, त्यामुळे रात्री बारा वाजता तुम्हाला विष्णू भगवानांच्या मूर्ती किंवा फोटोवर एकशे आठ बिल्वपत्र म्हणजेच बेलपत्र तुम्हाला व्हायचे आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजता तुम्हाला एक हजार आठ तुळशीची पानं शंकरांच्या पिंडीवर व्हायची आहे. कारण, अ, हे, ही जी सेवा आहे या सेवेने तुम्हाला तुमच्या सगळ्या मार्गातली जी आहे बघा भगवान विष्णूंची आणि त्याचबरोबर भगवान, अ, शंकराची सुद्धा तुमची सेवा संपूर्ण होईल. आणि त्याचबरोबर तुम्ही, अ, शंकर भगवानांना आणि श-, विष्णू भगवानांना पण तुम्ही, अ, प्रसन्न कराल. आणि त्याचबरोबर तुमची जी सेवा आहे सहस्त्र नामावली म्हणण्याची, शंकरांची एकशे आठ नावं म्हणण्याची, ती नक्कीच योग्यतेला जाईल आणि तुम्हाला त्यातनं फायदा होईल. ही सेवा नक्की करून बघा. उद्याच्या रात्री तुम्हाला बारा वाजता ही करायची आहे आणि त्याचनंतर सकाळी सहा वाजता उठून तुम्हाला परत ती सेवा करायची आहे. त्यामुळे आठवणीने ही सेवा करा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. तर आपल्याला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच मला कळवा. त्याचबरोबर अजून हे असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे येत्या पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि अजून तुम्हाला अशा ज्या सेवा आहे, ज्या गोष्टी आहेत तुम्हाला समजतील आणि तुम्ही तशा केल्यात की नक्कीच तुमच्या जीवनात बद-, बदल घडतील. तर भेटूया अजून एकदा परत छानशा एका छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओ बघत राहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.